कोबी तयार आहे, भाजीसाठी पण तयार आहे का तो?
हा गोबी आहे. हो.
काढता उसपून काढायचा का हे एवढंच काढायचं?
त्याला खालनं पहिला काढायचं आणि नंतर मग पानं कट करायची. काढायचं नाही.
हां, एक पाहिजे.
दोघांना
हे फ्लॉवर आहे का? हे काय आहे?
आता मी भाजीसाठी तुम्हाला फोन करू सर, मला हे पाहिजे.
होय, हे फ्लॉवर आहे का?
कोणतं?
फ्लावर आहे.
हा बघा, असं असं असं.
त्याला कुठलंही औषध मारलेलं नाही, म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक मध्ये.
आज मी भाजी खरेदी करायला आली.
अरे वा, भारी काम आहे सर.
मग काय, म्हणून सांगायला सर ना, आम्ही पण येतो इकडे. इकडे वांगी, वांगी पण लागली. हे बघ. कोण म्हणतं शेतीतून उत्पन्न नाही आहे? हे बघा, 2 एकरमध्ये फार्म हाऊस, प्रत्येक प्रकारची झाडं, फळं, भाज्या, कुक्कुटपालन, मोरपालन सगळं एकाच ठिकाणी केलेलं आहे. सिटीमध्ये कसं मॉलमध्ये भाजी येते किंवा मार्केटमध्ये येते, ते आपण घेऊन येतो आणि भाजी करतो.
त्या देशी केळी
पण हा जो अनुभव आहे की नाही, शेतकरी पूर्ण प्रोसेस त्याचं करून स्वतःच्या हातची भाजी न त्या औषध फवारणी करता, हा अनुभव असतो ना, तो वेगळाच असतो.
झाड.
आणि मी ज्यांना भेटायला आज आले ना, ते प्रकाश सर आहेत, शिक्षक आहेत आणि त्यांचा हा सगळा फार्म हाऊस आहे.
2 वर्ष टाइम चांगला मिळाला असेल सर. कोरोनाच्या पिरियडमध्ये 2 वर्ष चांगला टाइम मिळाला असेल.
माती कांद्या तलावात आणलेली.
अच्छा, चालेल चालेल.
तिकडे सगळं म्हणजे पूर्ण पाषाण खडक.
त्याला म्हणजे पौष्टिकपणा चांगला मिळाला मातीमुळे.
हे बघा, मोठा गट आहे. पानच कसली भारी, असं हे करू दाखव जरा, पानच कसली भारी आहे बघा ना, पूर्ण असं गट्टूच्या गट्टू. हे स्वीट कॉर्न आहे,
हम्म, हम्म.
लागले, छोटे छोटे आहेत आता. मस्त कवर आले ते. दिवस कसा निघून जात असेल ह्याच्यामध्ये, एवढ्या फिरण्यामध्येच समजत नसेल ना सर?
त्याचं राहिलेलं पालक घ्या.
काय करतात मग मोर इकडे एवढे?
मोर इथे येतात, भाजी खायला येतात.
पालक आणि तेच ना, म्हणजे
त्यांचं रोजचं रुटीन आहे शुभांगी ते.
भाजी काढताय का बघायची म्हणजे तुम्हाला तोडताय फोडायचं कंप्लीट.
कसे काढायचे? नुसतं फोडायचं, हे करायचं.
पालक आहे का?
पालक.
काय ना असं.
बाजारात शेळा दिसतो रे तुला, म्हणून ओळखत नसेल तुला तो.
हा, असं वरचं वरचं.